नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. नागपुरात मोठ्या प्रमाणात मोटारसायकल चोरीला जात होत्या. त्यामुळे nagpur पोलिसांच्या गुन्हा शाखेने सापळा रचला आणि यात मोटारसायकल चोर सचिन अतकरी फसला. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की सचिन एक चोरीची गाडी विकायला आला आहे. गुन्हा शाखा युनिट 3च्या टीमने सचिनला ताब्यात घेतले आणि विचारपूस केली असता त्यांनी कबुली दिली. 10 ते 12 गाड्या त्याने चोरल्या आहे आणि त्या गाड्यांना वेगवेगळ्या ठिकाणी देखील लपवल्या आहेत. पोलिसांनी सर्व गाड्या ताब्यात घेतल्या असून पुढील तपास सुरू आहे.
आम्हाला आज माहिती मिळाली होती की सचिन अतकरी हा एक चोरीची गाडी विकण्याच्या तयारीत आहे. त्या अनुषंगाने मी ट्रॅप लावला व त्याला मालधक्का पोलीस स्टेशन गणेशपेठच्या हद्दीमध्ये त्याला आम्ही पकडलं. त्याच्याजवळ एक ॲक्टिवा गाडी होती, त्यावर त्यास विचारले असता त्यांनी सदरची गाडी चोरीची असल्याचे सांगितले. शहानिशा केला असता नमूद गाडीबाबत गणेशपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्याची डिक्की चेक केली असता त्यामध्ये अशा बऱ्याचशा चाब्या आढळून आल्या. त्याबाबत त्याला विचारपूस केली असता त्याने सांगितले की मी इतरही गाड्या चोरलेल्या आहे व वेगवेगळ्या दोन ठिकाणी मी सदरच्या गाड्या ठेवलेल्या आहे. तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणाहून आम्ही त्याच्या जवळ जवळपास अजून 11 गाड्या, म्हणजे 1 + 11 एकूण 12 गाड्या आम्ही त्याच्याकडनं रिकव्हर केलेल्या आहेत. सगळ्यांचे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. पुढील तपास चालू आहे. आरोपी जो आहे तो जुनाच आहे. त्याच्यावर याच्या अगोदर वाहन चोरीचे 3 गुन्हे दाखल आहेत. जवळपास 10 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आमचे माननीय डिटेक्शन श्री माकणीकर साहेब, ACP Shri Patil साहेब, आमचे PSI Katoke आणि आमची टीम सर्वांनी याच्यात परिश्रम घेतलेले आहेत व नमूदचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आजच आम्ही सगळी माहिती घेतली व आजच आम्ही त्याचे सगळे गुन्हे डिटेक्ट केलेले आहेत.